खरं तर इतक्या उन्हात सुद्धा इतक्या ताकदीनं तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचे आभारही मानतो. आणि सुभाषरावला सांगतो, हे सगळे लोक तुम्हाला जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही. नावातच सुभाष आहे आणि शाबासकी भेटल्याशिवाय राहणार नाही. एक अतिशय सवंगडी, अतिशय चांगला माणूस. मी जेव्हा विधानसभेमध्ये आम्ही सोबत होतो, तेव्हा जेव्हा सुभाषराव उभे राहिले, त्या सभागृहामध्ये आम्ही पाहतोय तुमचे आमच्या सगळ्यांचे प्रश्न अतिशय पोट तिरकीनं मांडणारा एक सज्जन कार्यकर्ता म्हणजे त्याचं नाव सुभाषराव सबने आहे, लक्षात घ्या. मित्र, हेच सांगायला आम्ही आलो आहे. जसं एखाद्या परिवाराला चांगलं पोरग भेटत नाही, चांगला मुलगा भेटत नाही आई वडिलाले, तो प्रतीक्षेत असते का माझा मुलगा हा माझ्यासाठी नाही तर पुऱ्या गावासाठी धावणार. एक चांगल्या मुलाची अपेक्षा जशी परिवाराला असते भाऊ, तशीच समाजाला सुद्धा चांगल्या कार्यकर्त्याची गरज असते. आणि एकदा जर कार्यकर्ता उभा राहिला आणि तो जर आपल्याला भेटला तर त्याला सोडायचं नसतं. तुम्ही मधात पाडलं असेल, पण आता हरवण्याची भाषा कधीही डोक्यात घेऊ नका. सुभाषराव सोबत आम्ही आहोत. आणि ये बैट कोई सचिन तेंदुलकर की थोड़ी है, ये किसानों की बैट है, मजदूरों की बैट है. आम्ही फक्त चौके छक्के मारायला जायचं नाही आहे. तुमच्या आम्हाला सगळ्यांना लुटणारी जी लोक तिथं बसले आहे ना, त्याला खऱ्या अर्थानं ह्या बॅटनं आम्हाला सबक द्यायचं आहे. लक्षात घ्या, ही चौके छक्के मारणारी थोडी आहे. मित्र, आजही 75व्या वर्षामध्ये सुद्धा आजही आमचे हाल जर पाहिले तर अतिशय वाईट आहे. मी अधिक काही सांगायच्या अगोदर आमचे राहुलजी आहे, जे मुखेडमध्ये उमेदवार आहे, त्यांच्याही भागातले दोन प्रश्न आहे. एक लेंडी प्रकल्प आणि दुसरा मुक्रामाबाद शहर हे नगरपंचायत करण्याचं. दुसरे गजाननराव सुद्धा आहे. आणि हे तीन उमेदवार प्रहारचे आणि महाशक्तीचे आहे. आणि सुभाषरावनं ही सभा घेऊन याला एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचं काम केलं. मित्र, दोन तीन प्रश्न तुमच्या आमच्यासाठी आहे. तुम्ही 75 वर्ष होऊन गेले, काँग्रेस गेली आणि भाजप पण आलं. दोनही मोठे पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, प्रचंड ताकदीचे पक्ष आहे.
पण तुम्हाला मला विचारायचं आहे का, या 75व्या वर्षामध्ये कोणाचं भलं झालं? कोण असं अभिमानानं सांगू शकतं का काँग्रेसच्या राज्यामध्ये माझ्या शेतकऱ्याचं भलं झालं असेल, मजुराचं भलं झालं असेल? एक निर्णय तुम्ही मला सांगा का त्यांच्यामुळं आमच्या घरात थोडासा आनंद झाला, थोडी आनंदाची वार्ता आली म्हणून. 50 वर्ष काँग्रेसनं राज्य केल्यानंतर सुद्धा 2004 मध्ये ज्या काँग्रेसनं स्वामीनाथन आयोग स्थापित केला, 2006ला तो स्वीकारला. आणि स्वामीनाथन काय होता माहित आहे? स्वामीनाथन सांगत होता का माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला 50% नफा धरून भाव भेटला पाहिजे. 50% नफा धरून जर भाव भेटला तर सोयाबीनचे भाव 12,000 रुपये क्विंटल राहू शकतं, असं स्वामीनाथन म्हणतंय. पण राहुल गांधीला आता जेव्हा प्रश्न विचारला पत्रकाराला की स्वामीनाथन आयोग का क्या हुआ, तो रामदास स्वामी का कोई पता नहीं है. अर्ध्या आमदार खासदाराला तर माहीतच नाही का आमच्यासाठी असणारा आयोग जो शेतकऱ्याला एक प्रकारची दिशा देणारा आहे, त्या आयोगाबद्दल आम्ही पाहतोय पूर्ण काँग्रेस बिलकुल आम्ही पाहतोय दुर्लक्षित केलेलं आहे. नंतर भाजप आलं आणि भाजपानं सांगितलं का आम्ही सुद्धा स्वामीनाथनच्या सगळ्या शिफारसी मान्य करू, 50% नफा धरून भाव देऊ. भेटलाय 50% नफा धरून भाव? जाती आणि धर्मामध्ये तुम्हाला व्यवस्थित गुंडाळून ठेवलं. जो जो उठन त्याच्या डोक्यात जात घालायची आणि धर्म घालायचा, झेंड्याचं राजकारण करायचं. माय माप आमचा शेतकरी मेला तरी चालल बेहत्तर, पण तुमचे मत घेण्याची किमया सगळ्या राष्ट्रीय पक्षानं व्यवस्थित तुमच्या डोक्यात घातली आहे. कधी हिरवा दाखवून, कधी भगवा दाखवून, कधी निळा दाखवून छळलाय आम्हाला. नशिबी काय आलं असेल तर ते फक्त दुःख आलं. मित्र, लढाई फक्त मतदानापुरती नाही, तर लढाई जेथपर्यंत माझा मायबाप शेतकरी मजूर जेथपर्यंत आम्ही पाहतोय आनंदित होणार नाही तोपर्यंत लढायची आहे, लक्षात घ्या, तोपर्यंत लढायची. आणि मग लढाईचं शस्त्र काय आहे? तर बाबासाहेब आंबेडकरांनी या बोटाला दिलेला अधिकार आहे, ब्रह्मास्त्र आहे. ये अगर बनाएंगे चलाएंगे तो आमदार खासदार निर्माण हो सकता है. मित्रों, या सगळ्या लढाईचं एक शस्त्र ब्रह्मास्त्र तुमच्या हाती दिलं. 5 वर्षानंतर तू किती काही वरते उड का खालून जाय, पण या लागन त्या सामान्य माणसाजवळ, या सामान्य माणसाजवळ यावं लागतं. कुठल्याही पक्षाचा राय, कुठल्याही जातीचा राय, कुठल्याही धर्माचा राय, तुम्हाला विचारावं लागतं, तुमच्याजवळ हातपाय जोडावं लागतं आणि तुम्हाला मत मागावं लागतं. काय चांगली पद्धत आहे राव.
तू कितना बड़ा है हमें कुछ पता नहीं, लेकिन चुनाव आएगा ना तो घर घर आना पड़ेगा हमारे पास. एवढी सुंदर आणि चांगली आमची घटना आहे मित्र. त्याचं थोडस भान ठेवा, त्या शस्त्राचा वापर करा मित्र. तुमच्या डोक्यात रोज दिसलं पाहिजे. आज सोयाबीनचे भाव आम्ही पाहतोय 7,000 भावाची शिफारस राज्य सरकारनं केली, 7,000 रुपये पर क्विंटल. आणि काय नफ्यानं केली माहित आहे? 15% नफा धरून. तर 15%च्या नफ्यामध्ये तुम्ही आम्ही श्रीमंत राहू शकतो? 15%च्या नफ्यामध्ये सगळ्या पाचही विद्यापीठानं या सोयाबीनचा खर्च काढला. किती किती डाव नांगरावं लागलं, किती डाव पेरावं लागलं, किती डाव आम्ही पाहतोय बियाणं टाकावं लागलं, किती खत टाकावं लागलं, किती मजूर लागली, हे सगळं या विद्यापीठानं काढलं. आणि या विद्यापीठानं सुचवलं का 15% जरी नफा भेटत असन, द्यायचा असल तर किती भाव पाहिजे माहित आहे? किती भावाची शिफारस केली माहित आहे तुम्हाला? 7,000. आणि राज्यानं शिफारस, राज्य केंद्रानं भाव किती जाहीर केले माहित आहे? फक्त 5,000. ते 5,000 तर भेटलेच नाही, 2,000 रुपये एका क्विंटल मागे कमी झाले. एका एकरात जर 10 क्विंटल कापूस आम्ही पाहतो सोयाबीन पकडली आणि वर विदेशातलं तेल जर आयात केलं नसतं दादा, तर माझ्या सोयाबीनला 12,000 रुपये क्विंटल भाव राहिले असते. 12,000 रुपये म्हणजे 5 आणि 6 आम्ही पाहतोय 6 ते 7,000 रुपयाचा गाला एका क्विंटल मागे आला. कोणी बोंबलायला तयार नाही, कोणी पेटायला तयार नाही. हे प्रश्न तुमच्या डोक्यात काय येत नाही मला समजत नाही. निवडणूक आली का कोण कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, मस्जिद ठेवायची का मंदिर बांधायचं, एवढं तुमच्या आमच्या डोक्यात टाकलं मित्र. बच्चू कडू ही निवडणूक लढतच याच्यासाठी का जात धर्म जेवढा महत्वाचा ना, त्याच्यापेक्षा माझा शेतकरी शेतमजूर महत्वाचा आहे, हे सांगायला आलो भाऊ. हे अतिशय पोटतिडकीनं सांगायला आलोय. उभा महाराष्ट्र जेव्हा आम्ही पाहतोय मित्र हो, लुटण्याची व्यवस्था इथं निर्माण केलेली आहे. पक्ष कोणताही असू द्या, लुटण्याची व्यवस्था निर्माण केली आहे. हे लूट थांबाची असेल तर एकटा बच्चू कडू लढून लढून थकून जाईल. त्याच्यासाठी सुभाषराव राहुल आमचा गजानन सारखा माणूस या आम्ही पाहतो कुशीतून तिकडे पाठवा. आम्ही मत तर काँग्रेसले मारलं, मत भाजपाले मारलं, तुमच्या आमच्या नशिबी काय आलं? अजूनही गावातल्या शाळेत जर गेलो ना, जिथे कष्ट करणाऱ्यांचे पोरं जातं, त्या शाळेची काय अवस्था आहे हो? काँग्रेस गेली, भाजपा आली, हिंदुत्वाचे नारे दिले, कोणी मुस्लिमांचं सांगितलं, कोणी बौद्धाचं सांगितलं, कोणी लिंगायताचं सांगितलं, कोणी मराठ्याचं सांगितलं, तेल्याचं सांगितलं, धनगराचं सांगितलं. शाळेचं कोण सांगतं हो? जिथं माझं पोरगं जातं, त्याच्या आयुष्याचं भलं होतं, त्या शाळेची अवस्था तरी काय आहे हो?
का चिंतन मंथन करत नाही? का तुम्हाला राग येत नाही? अरे वर्ग खोल्या आम्ही पाहतोय, वर्ग 4 असतं, खोल्या 2 असतं आणि मास्तर एक असतं. पोट्टेचा सगळा चेंदा बांधा झालेला असतो. इथं गरीबाचं शिक्षण वेगळं झालं भाऊ आणि श्रीमंताचं शिक्षण वेगळं झालं. नेत्याचे पोरं जर्मनीला शिकायला गेले, आमदार खासदाराचे पोरं आम्ही पाहतोय मुंबईत जाऊन शिकतं. माझ्या पोट्ट्याच्या नशिबी इकडे कष्टही करायचे, भावही भेटणार नाही आणि आम्ही पाहतोय मजुरी हाती येणार नाही आणि शाळेतलं शिक्षण जरी आम्हाला दमदार भेटत नसेल आणि तरी तुम्ही पंजा आणि कमळ मारत असेल तर आमच्यासारखे करंटे नाही, आमच्यासारखे नालायक कोणी नाही. मित्र, या मुद्द्यावर आमचं मतदान पाहिजे. हॉस्पिटल गेलो तर तिथे काय अवस्था आहे, धोरणं काय आमच्यासाठी? तुम्ही रात्रभर चिंतन मंथन करा. इथल्या सगळ्या माय माऊलीकडे जेव्हा पाहतोय तर हे एवढे मेहनत करणारे आहे, एकही दिवस जर कामाला गेले तर उपाशी राहू शकतं असे यांचे चेहरे आहे. पुरे कोरडवाहूचे, मजुरीशिवाय तर तुमचं काहीच भलं नाही. प्रचंड मेहनत करायची आणि बीमार पडलं पोट्ट घरचा माणूस तर हॉस्पिटलमध्ये एका बेडवर दोघं जण झोपले असतात. आणि दुसरीकडे काय अवस्था आहे, कलेक्टरला बीमार पडू दे, आमदाराला बीमार पडू दे, तहसीलदाराला बीमार पडू दे, एका ठिकाणी 4 डॉक्टर असते, दुसरा बेड एक जास्तीचा असतं, एसी असतं, फॅन असतं, सगळं काही. असं वाटते का हॉटेलमध्ये झोपलाय का माणूस. आणि इथं तर फॅन अंगावर पडते का तर त्याचीच भीती वाटते. बदलून चित्र बदलत नाही मित्र हो. याचं थोडं गंभीरतेने विचार करा. मी बोलतोय ते खरं नसन तर आमच्या थोबाडीत मारा आणि खरं असन तर त्या भाजप काँग्रेसच्या थोबाडीत मारा. मित्र, हे चित्र बदलायचं असेल तर लढावं लागेल, एकत्र व्हावं लागेल. जो तुमची भाषा बोलतो त्याच्या बाजूने उभं राहावं लागणार आहे. आपण सांगतोय घरकुलाची साधी गोष्ट, 75 वर्ष झाले घर नाही आहे. इथे मायमावल्या बसल्या, किती लोक घर नाही आहे? तुमचे घर झाले? हात वरती करा. भेटलं कुणाला घर? अरे 75व्या वर्षामध्ये आम्हाला जर घरही भेटलं नसेल, भेटलं असेल तर 1.25 लाखाचं भेटलं असेल. मला तर कधी कधी तुमचंच वाटतं, मी तुम्हाला जास्त भेटतो, नेत्याला नाही भेट, कारण तुम्ही एवढे भारी लोक आहे राव, प्रचंड भारी लोक आहे तुम्ही ना. तुम्ही थोडेसे एसटीतल्या जागेसाठी भांडणं करणारे लोक आहे, धुरा शेतीच्या धुऱ्यावर तुम्ही भांडणं करणारे लोक आहे. तुम्ही वरच्या दुसऱ्याच्या घराचं पाणी आपल्या घरात पडलं तर भांडणं करता, खून करता आणि अवघं आयुष्य खराब करतं. त्या सरकारच्या त्या पक्षाच्या गाडीत बसता, याचंच नवल वाटते बाबा, याचंच नवल वाटते. काय म्हणावं तुम्हाला?
ज्या छत्रपती शिवरायनं आणि जिजाऊनं आम्हाला जे काही मंत्र दिला, मित्रो लक्षात घ्या, 7 सैनिक तयार झाले आणि रयतेच्या राज्यासाठी सुसाट वेगानं निघाले. 10-10, 20-20 लाखाचं फौज समोर असताना सुद्धा 7 तरुण उभे राहत. जिजाऊ सांगताय, शिवबा ही वेळ आहे, कोण कापल्या जाईल मारल्या जाईल माहित नाही, पण आता जर तू उठला नाही तर रयतेचं काही भलं नाही, असं म्हणून पहिला तोरणा हाती घेतो. मित्र हो, ते साधारणच माणसं असतं, लक्षात घ्या. दिल्ली आणि मुंबईच्या नेतृत्वाले सुद्धा हादरून टाकण्याची क्षमता ठेवत आहे. अहिल्यादेवी होळकरांनी 200 महिलांची फौज तयार केली आणि रघुनाथ पेशवे जेव्हा आम्ही पाहतो अंगावर धावून आला, 20,000 फौजेचा फौज घेऊन रघुनाथ पेशवे जेव्हा धावून आला तेव्हा अहिल्यादेवी होळकरांनी सांगितलं, खबरदार रघुनाथ, तुझं 20,000चं फौज आहे, माझं जगातली पहिली महिला, पहिली आमच्या देवी आहे अहिल्यादेवी होळकर. त्यांनी 200 महिलांची फौज तयार केली होती, जगातली पहिली 200 महिलांची फौज. आणि रघुनाथ दादाला सांगितलं, खबरदार, जिंकले तरी हराल आणि हारले तर कायमचे मराल. रघुनाथ दादानं पावलं मागं घेतले, 20,000ची फौज पलटली. मित्रो, ही खऱ्या अर्थानं ही बाजू आम्ही उभी करणं गरजेचं आहे. कुठलीही माता, कुठलाही महापुरुष एका जातीपुरता मर्यादित नाही. तुमच्या आमच्यासाठी खास्ता घातल्या या लोकांना. भगतसिंग 24व्या वर्षी शहीद होतं, कारण माझा देश स्वातंत्र्य झाला पाहिजे, देशातले लोक सुखी राहिले पाहिजे. आणि तुम्ही मत मारताना चिकन मटन पाहत असाल, मग बटन दाबत असाल तर कसं? 500 रुपयाची नोट घरी आली पाहिजे, 1000 रुपये माल्या खिशात पडले पाहिजे आणि मगच मी मत मारलं पाहिजे, हा विचार करत असेल तर सुभाषराव साबणेसारखा माणूस कार्यकर्ता मागं पडेल ना दादा. लात मारा त्या पैशाने. ही व्यवस्था जर तोळाची असेल, ह्या व्यवस्थेवर जर वार करायचं असेल तर मित्र, माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहे, 350. देशातला एक आमदार दाखवा, एकही गुन्हा आम्ही सांगतोय स्वहितासाठी नाही. 4 गुन्ह्यामध्ये मला 4 वर्षाची सजा झाली. अपीलमध्ये जर गेलो नसतो तर जेलात राहिलो असतो भाऊ तुमच्यासाठी. कधी कधी नाना पाटेकरचा क्रांतीवीर पिक्चर आठवतो. त्याला न्यायालय आम्ही पाहतो सजा सुनवते, फाशीची शिक्षा सुनवतं. लोकांसाठी लढता लढता आम्ही पाहतोय नाना पाटेकरला फाशी होतं. सगळे लोक क्रांती मैदानावर जमा होते आणि लोक त्या फाशीची तमाशा पाहत असतात.
हो भाई बस के.
मित्र, असं होता कामा नये. जो आमच्यासाठी लढत असेल, जो आमच्यासाठी आम्ही पाहतो आवाज उठवत असेल, तर त्याचा तमाशा पाहायचा नाही, तर त्याला ताकद देण्याचं काम तुमच्याकडून झालं पाहिजे, हे सांगायला आलो.
हे सांगायला आलो. मला स्टेजवर बसवलं नाही, माझं नाव घेतलं नाही. सुभाषरावले माझं नावच माहीत नाही म्हणून रुसू नका, फुगू नका. सुभाषरावले आम्ही पाहतोय त्याच्या आमदारकीसाठी पाठवायचं नाही मित्र, तुमच्या हक्काची लढाई लढण्यासाठी पाठवायचं, एवढं डोक्यात घ्या. आज या व्यवस्थेच्या विरोधात जर उभं राहायचं असेल तर मित्र, तुमच्या आमच्या सगळ्यांची एकोप्याची गरज आहे. बटेंगे और कटेंगे नाही, तर आम्ही पाहतोय जुळाएंगे और फिर लढेंगे. तुम्हाला आम्हाला एकत्रित व्हायचं आणि त्याच्या माध्यमातून समोर जायचं आहे. मला माहीत आहे का या राज्याची अस्थिरता आहे, कोणाचं सरकार येईल सांगता येत नाही. आघाडीत पाय वळणं सुरू आहे आणि युतीत सुद्धा तेच झालं आहे. आणि मी सांगतोय, असे चांगले सुवर्णयोग येत नाही. सुभाषराव मोठा तकदीरवान माणूस आहे. मित्र, लक्षात घ्या, बॅट आम्ही दिली आणि सहावा नंबर निवडणूक आयोगानं दिला. क्या बडी बात है! म्हणजे संकेत सरळ सरळ क्लिअर आहे. बॅट हाती दिल्यानंतर पाचवा नाही दिला नंबर, सहावा दिला छक्का मारायला. ये बड़ी बात होती है. नसीब का खेल होता है कभी कभी, उसको पहचानना चाहिए. आणि मग अशी जर बॅट आम्ही पाहतोय तुमची या सुभाषरावच्या माध्यमातून, आमची काय प्रामाणिक इच्छा हो, मंत्री गिंत्री मुख्यमंत्री, अरे हट, यो हमारे लिए बड़ी बात नहीं है. कोणत्या पक्षात गेलो असतो तर कायमचा कॅबिनेट राहिला असता बच्चू कडू. पण पक्ष महत्वाचा नाही, तुम्ही मायबाप महत्वाचे. दिव्यांगासाठी लढता लढता 100 गुन्हे दाखल झाले. ज्याले पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी गेले 25 वर्ष लढतोय. लोक जाती धर्माचा लढा उभा करतं, पण बच्चू कडू ज्याला पाय नाही त्याच्यासाठी लढतं, हे महत्वाचं आहे. किती मतं आम्हाला भेटन, किती नाही भेटन, हा विषय नाही आहे. ही काही मताची लढाई थोडी आहे भाऊ, आशीर्वादासाठी लढतोय आम्ही, आशीर्वाद घ्यासाठी लढतोय आम्ही. सांगतोय, मंदिर और मस्जिद में जो नहीं मिलता ना, वो इसमें मिलता है हमको. आमचा परमेश्वर इथं बसलेला है. हमारा नेता दिल्ली मुंबई में नहीं है, हमारा नेता तो आप हो भाई. तुम बोलेंगे तो खड़े रहेंगे और आप बोलेंगे तो बैठ जाएंगे. मित्र, ही लढाई त्या पद्धतीनं तुम्हाला सर्व काही मानाचं, तुमच्यासाठी सर्व काही करायचं. जे जे काय अडचणी तुमच्यामध्ये येईल त्या त्यासाठी धावून उभं राहायचं. वेळ आला तर बलिदानाची भाषा सुद्धा बोलायची. आणि मग अशा या निवडणुकीच्या वातावरणामध्ये तुमचा एक एक पाऊल, एक एक मत फार महत्वाचं आहे. ही लढाई तुमच्यासाठी लढायची आहे आणि अस्थिर वातावरण आहे राज्याचं. कोणाचं सरकार बसणार नाही आणि आमच्याशिवाय सरकार कोणाचं येऊ शकणार नाही. जब हमारे सिवा अगर सरकार नहीं बनती है तो उसमें आप रहने वाले हो, आपकी बात रहने वाली है. घरकुलाले 5 लाख लागन, दिव्यांगाले 6,000 रुपये महिना लागन आणि सोयाबीनले बोनस लागन, कापसाले बोनस लागन. त्याच्याशिवाय कदम समोर जाणार नाही, हे शपथ देतो तुम्हाला, हे शपथ देतो.
आणि म्हणून इथून जाऊन पेटून उठा. ही आग घराला लावायची नाही आहे, मनात लावायची आहे. घर भडकवणारी भाषा आम्हाला करायची नाही, तर घर बांधण्याची भाषा करायची. मित्र, आम्ही पाहतोय रस्त्यावर आला नाही, जातीच्या धर्माच्या नावानं कोणाच्या छातड्यावर तलवार टाकली, ये मर्दांगी नहीं होती है. जिसको तलवार लगती है उसको बचाने के लिए खूनदान करने वाला खरा वीर होता है, मजबूत वीर होता है. या विचाराने आम्हाला समोर जायचं आहे. मित्र हो, मला आशा आहे का एक असा कणखर माणूस जो सभागृहामध्ये गाजवतोय, अतिशय मजबूतीनं लढतोय, त्याची जात पात धर्म पंथ पक्ष कोणता हे पाहू नका. तो माझ्यासाठी लढतो ना एवढंच पहा, एवढंच पहा. आणि मग अशा ताकदीनं त्याच्यासमोर समोर राहा. आमच्या गजाननराव देशमुखांनी दोन प्रश्न मला सांगितलं. बाबडी बंधारा आहे, बुडीत क्षेत्रात शेतकऱ्यांना अजूनही मोबदला भेटला नाही. मला वाटतंय हा मोबदला 6 महिन्याच्या आत बच्चू कडू मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही सुभाषराव माध्यम. तालुक्यातील काही गावाचे नकाशे अजूनही निजामकालीन आहेत, ते बदलणं गरजेचं आहे. काही महत्वाचे प्रश्न आहे आणि तुम्हाला मुद्दामून सांगतोय, सुभाषराव एकटे नाही आहे. हा प्रामाणिक कार्यकर्ता आणि एक चांगला तुमचा सच्चा दोस्त मित्र, तुमचा भाऊ आणि तुमचा मुलगा बच्चू कडू सुभाषरावच्या पाठीशी उभा आहे, लक्षात घ्या. आणि एक डाव जर आमचे आमदार साहेब इथं निवडून आले तर दर 6 महिन्यांना बच्चू कडू आम्ही इथं आल्याशिवाय राहणार नाही. इथं येऊ आणि जे रावटी आहे ना, रावटी आमदाराची गावागावात घेऊन जाऊ. तुम्हाला तहसीलमध्ये याचं काम नाही राहील, तहसीलदार तुमच्या घरी आणेल, उसको आपको घर में आएंगे. मी अनिल कपूरचा नायक पिक्चर पाहिला होता, एक दिवसाचा मुख्यमंत्री. आणि मी तहसीलमध्ये गेलो, एक म्हातारी 11 वाजतापासून बसली होती कार्डावरलं नाव कमी करायसाठी. म्हटलं म्हातारी आजी तू इतक्या दिवसाची तू कायले आली इथं? 70 वर्षाची म्हातारी थकून थकून थकली बिचारी. आणि मग मी तिथं नेमका आमदार झाल्यावर गेलो, त्या म्हातारीला बोललो तू कायले आली इथं? ती म्हणे बाबा ह्या कार्डातलं नाव कमी करायचं आहे, माझं पोट्ट म्हणे तिकडे पुण्याला शिकायला गेलं, ते एवढं करंट इकडे नाही आलं. इले सांगितलं, आईला सांगितलं का तू नाव कमी कर. ही 11 वाजतापासून बसली, 4 वाजेपर्यंत तर इले कोणी विचारलंच नाही. आणि मलाच राग आला की हम आमदार होने के बावजूद अगर ऐसी हालत लोगों की होती तो फिर आमदार की कोई काम की नहीं है. मी लगेच मीटिंग घेतली, सगळे डिपार्टमेंटवाले बोलावले आणि त्यांना सांगितलं का 15 दिवसात तयारी करा. हे 48 डिपार्टमेंटसाठी ट्रक सांगितले अशोक लेलँड, सगळं कार्यालय त्या ट्रकात टाकून दिलं.
आणि हे 48 कार्यालय आम्ही पाहतो, गावागावात 15 दिवस घुमवलो. तहसीलदार तहसीलमधून गायब, आमच्यासोबत तयार आहे. बीडीओ तयार आहे, तलाठी तयार आहे, ग्रामसेवक तयार आहे. इकडे सगळे अधिकारी बसले आणि इकडे सगळे अर्ज. लिहिणारा वेगळा, ठपके मारणारा वेगळा, झेरॉक्स काढणारा वेगळा, फोटो काढणारा वेगळा. ते सगळं झालं का मी असं सुभाषराव जिथं बसले तिथं मी बसलो आणि तिथं लगेच एका मिनिटात मंजूर. घंटो का काम मिनटों में. आणि पाहता पाहता आम्ही 48,000 प्रकरणाचा निपटारा केला. जेव्हा फेरफार होत नव्हता तेव्हा तलाठी तिथंच होता, तहसीलदार तिथंच होता, मंडल अधिकारी तिथंच होता. आणि तो शेतकरी सांगत होता, मला फेरफार झाला नाही. तर तलाठी सांगे, तहसीलदाराकडे या. म्हटलं, तिघही इथंच आहे, तिघही इथंच आहे, बाप दाखवून इथंच श्राद्ध कर. व्यवस्था बदलावं लागेल आम्हाला. अरे, हे प्रजासत्ता दिन आहे, प्रजेचं राज्य आहे, प्रजासत्ता. आम्ही तर नौकर आहे राव, आम्ही नौकर आहोत, सेवक आहोत तुमचे. प्रजेचं राज्य आलं पाहिजे, प्रजा राजा समान असली पाहिजे आणि आम्ही त्याचे चाकर झालो पाहिजे. घरापर्यंत जाऊन त्याचं काम केलं पाहिजे. 115 वेळा रक्तदान केलं आहे बच्चू कडून, 115 वेळा. जिथं जिथं गडी अडला आणि रक्त थांबलं, सापडलं नाही, तर बच्चू कडू जाऊन रक्तदान करणारा एक कार्यकर्ता आज आम्ही पाहतो उभ्या महाराष्ट्राला गवसणी घालतोय. 10, 15, 20 जरी आले मित्र हो, मी तुम्हाला सांगतोय, तुमचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. तुमचे दिवस. अच्छे दिन की बात छोड़ दो, उन्होंने क्या दिन अच्छे लाए मुझे पता नहीं, लेकिन तुमचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. बालाजी खतगावकर नेहमी सांगतं का ते राहुल काय म्हणते, आमचे उमेदवार नाही आहे. राहुल हा आमचा उमेदवार.